Love you, love you. त्याला मारून टाकलं असतं म्हणून मी. असू दे, असू दे. तिचं करताना थोडं कमी जादा वाटतंय. ही इथं शोभना झालंय, तिथनं उचलायचं दुसरीकडं. हा, बघितलं का? बाय. बघितलं? Bye bye, love.
दादा कुतुते म्हणा, दादा कुतुते.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये, गायूच्या डान्सच्या व्लॉगमध्ये. तर या गायू हॅपी बर्थडे मागं लावलंय, हॅपी बर्थडे आपण पुढं लावतो. हॅपी बर्थडे म्हणजे आता नवीन कोण जुडलंय त्यांना कळणार नाही. त्यासाठी मी नवीन माझ्या मावशी, माझ्या बहिणी, लहान मोठे कोणीही आपल्या ज यूट्यूब फॅमिलीमध्ये आपली फॅमिली जुडलेली आहे त्यांना कळणार नाही हॅपी बर्थडे काय आहे. तर गायूचा हॅपी बर्थडे मतलब hair band. Hair band means ती आपलं ही बेल्ट डोक्यातला. तर ती बघू शकता तुम्ही, ती बघा वर, ती डोक्याला बघा, डोक्याला. हा, ती लावलेलं आहे. तर उलट हिथं असतं माझं पण हिथंच. माग डिग्री नाही बी लावत, आपलं डॉक्टर सारखं मागणं लावायचं आणि पुढं चेक करायचं, असं चाललेलं असतं. ठीक आहे, ढुमुक ढुमुक चाललेलं आहे. कामधंदा सोडून बसलेलो आहे. हिटर शेकत, ही बघा हिटर चाललेलं आहे आपलं हिटर असं. आणि रूम एक गरम करून बसलोय मायाली की आताशी बेड आम्ही साफसफाई केलेला आहे, एक साईड ठेवलेला आहे बेड आपलं पूर्ण साफ केलेला आहे आणि बसलोय. तर चाललेला आहे राणी साहेबाचा आता कामधंदा नको आहे करायला, सांगा बरं. धुमुक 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 सारखं ढुमुक ढुमुकच असतंय. हा चला ठीक आहे, आता कामाला लागते. Bye, love you, good morning everybody. बोलो टोपा देखो, बेबी का भी टोपा देखो. सोना भी लिपस्टिक लगाया ल- सोना ने. हाँ लिपस्टिक. बेड देखो, बेड साफ असं करायचं आणि असं करून. अच्छा चोटी बेबी का चोटी है, देखो बेबी का चोटी दो बनाए ना, बेबीची दोन चोटी है. ये देखो चोटी बनाए, ये देखो चोटी बनाए, समझ में आए?
दादा को तूते बनाया, दादा को तूते.
दादा को चोटी बना म्हणजे दादाला चोटी बनवलंय. आता दादाला येत असेल का?
को तूते बनाया, दीदी को तूते बनाया.
ये देखो चोटी बनाया. हाँ.
दादा को तूते बनाया.
दादा को चोटी बनाया. चला सगळं दिसते.
नहीं धमक धमक.
धुमक धुमक दोनों डान्स कर रहे हैं हम. बघितलं का? मी तुम्हाला रिपीट करून सांगते.
धमक नहीं करना.
हम ही दोनों धुमक कर रहे हैं. हाँ तो चलो चला कामाला लागते. ती लय बोलतं नुसतं दिवसभर ऐकत बसा. पप्पा लय हसते. बघितलं? धुमक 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 धुमक. एक्सरसाइज कशाला लागल सांगा बरं? गरमी लय होती अंगात त्याच्या, कारण एक सेकंड बसत नाही, बेडवरच ठेवलेलं आहे.
आय काम करते का आय? वर करा. हॅपी फोटो माग लावले. चला, बाय करो.
Bye.
Good good morning everybody.
Good morning, baby.
Good morning.
Good morning.
How are you?
Hi.
हा, I am fine बोलो. मी मैं हूँ ठीक.
Hi,
I am fine. बघा, मी हाय ठीक आहे म्हणते.
baby.
आ, चला, लय आगा भाया तो बघा. आलेली बेड साफ करून. हा, बघितला, बेड बेड साफ करून आलेली तर खराब केलेला आहे. चपल्या किती घालाव्या बघा. हेअर बँड बी असं करती येलेलो. आपली बेडरूमच आहे ही. साफसफाई कर. हाँ, हमें पता है ना, हमें पता है. हाय करो, हाय करो, हाय एव्हरीबडी. हे बघा कसं डान्स करतंय. आणि छोले ठेवलंय मुलांचं, हे खायचं आहे. मटर बघा आपले मटर, जावाई बापूने मटर आणलेलं. तसं तिथं आत खात खात ठेवलेलं सोलायचं होतं. बघा खेळतोय कसं. तू कावली ना बघा, ती कावली. मी बंद करून गेलेली कॅमेरा. म्हणती मम्मा चालू कर ना, तू कावलिया म्हणायचं आहे म्हणती, तू कावलिया. हा, धुमुक धुमुक कसं करायचं आहे आता. बघितलं का ग्लास कुठं ठेवलाय? गायूपासनं ही लांब ठेवलंय लपवून, एवढं माग लागती. बापरे, पप्पाची ला गुलाबरी पडली बघा. डुमुक डुमुक. तुम बघा गाणं सुनावना म्हणती, तर मी काय गाणं सुनावणार तुम्हाला? साफ करते थोडस. हा, डुमुक डुमुक, चलो डुमुक डुमुक. हा हा, डुमुक डुमुक करो. मैं पढ़ाई कर रही हूँ बोलो. ऐकत राहा तुम्ही नुसतं. डुमुक डुमुक. हा, डुमुक डुमुक करो. डुमुक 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 ऐका. हा, काय खरं नाही आता. तिकडून काढून आणते. डान्स डान्स बघा डान्स. पाय दुखत नाही का? होय का आई, तुझं पाय दुखत नाही का आता? हा, मीटर बंद करते, साईडला ठेवते थोडस. तिकडून झाडू मारून आणते, तुम्हाला दिसणार नाही. एक मिनिट. बघितले का चप्पल कुठली घालून गेली? निघाले निघाले. मी तिकडून झाडू काढून येतो. बघितलं, दुसरा जुता घालून गेली घरातला. बेडवरचा सँडल साईडला ठेवली बुट आणि दुसरंच घालून गेली. बघितलं का अशी करती लई. बेडवरची नाही ती, घरात वापरायची ती आहे. बेडवरची वेगळी आहे त्याची. बघितलं का कुठं आता घाण आहे हिच्या? काय करते है? कुछ भी झटपट ते सगळे. डोक्यात बघा, हे तर क्लेचर लावलंय. किती काय सगळे झाले. अशा पांढऱ्या फरशीत सुद्धा तिला घाण लागतंय, म्हणजे विचार करा आता कुठल्या फरशीवर नेऊन बापाने ठेवाय पाहिजे. हा हा हॅपी बोलो तुम्ही डालो भाई. ये लो. हा. बघित- बघितलं का? कपडा ही काढलं, बेड मधून खराब केलं तिनं लय. आता बेडरूमचं तर झाडू झालाय. बेडरूम एक आपला छान आहे, म्हणजे साफसुथरा. हा, चपल्या बघा तिच्या. उलटी तर नाही पाडली काय? हा, बेड अजून खराब केला. हा, लय चांगलं करते ग बाई तू. घाला घाला. बघितलं का तिच्या अवतार बा बेडरूमची? चपल्या घालून फिरती. बघा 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 बघा. चढणार आता ती तशीच बघा. हा, चला, जयच्या किचनमध्ये पुन्हा स्वागत आहे आपलं सगळ्यांचं. तर ती घासलेली आपली भांडी आहेत, ती ठेवते. का गाय, काय बोलते का? इकडे या, इकडे. मला आवाज येत नाही. अच्छा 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 असं बोलले. ही नवीन नवीन काढलं बरं का चहा प्यायला स्टीलचे, कारण आज तुम्हाला माहीत आहे आपल्या गायुराणी ना, हे आहेत की असे मोठे मोठे. गायुराणीचं माहीत आहे ना मॅडम? काय गाय तुम्हाला दाखवते काय घेऊन आले रे देवा. हे बघा, हे बघा, ते बघा. बघितलं का बेबीला? कपडे नीचे करो. हा, कपडे नीचे करो. बघितलं कसं दिसतंय का? हा, ओहो, कपडे घालती मैं बेबीला. गंदा हो जाएगा बेबी. चेयर पे बिठाओ, चेयर पे, चेयर पे बिठाओ. हाँ, चेयर पे बिठाओ, चेयर पे. तिला कसं कळतं बघा. हाँ, बटा बिठा. हाँ, गिर गया चेयर पे. हाँ, तो कपडे पहना दो. तिचा ड्रेस आणून घालते तिला. ठीक आहे, ओके, बाय कर दो. हा, बघितलं का? बाय बघितलं? बाय बाय, लव you बोल म्हणते बाळाला. बाय बोलने के लिए बताओ उसकी बेबी को. बघे, बघितलं का? बाय बोलो पिलू बोलतोय. लव यू करो उसे. <laughs> कसले बोलतोय बघितलं का? बाय करो पिलू, लव यू बोलो उसे. बघा. नहीं नहीं, बाहर नहीं जाना. इधर आओ, इधर आओ. डॉगी आएगा, डॉगी पता है मंकी खाता है. लय तिला म्हणते बाय बाय बोल दो अं, पिलू. तर असं करती गायूला लय.
अगं कुठे गेली का? होय का? ये का का ग ये का ये? तर भाजी बनवलेली बरं का, तर सांगते. या हळूहळू सेट करायला टाइम लागल, मी सांगू शकत नाही कारण आपण नवीन आहे. इथलं सेट करताना थोडं कमी जादा वाटतंय. ही इथं शोभना झालंय, तिथनं उचलायचं दुसरीकडं, असं चाललेलं आहे खूप. तर मी शापूची भाजी बनवलेली, ती पण कशात माहिती आहे का? क्या कर रही बेटू, कहाँ चली गई? हा, तर मी ही टाकलेली चण्याची डाळ. आता कुठली डाळ मिळत नव्हती म्हणून चण्याची डाळ टाकली. आणि जावई बापू म्हटले चणे, हा हा बंद करतो, ती लई हुशार आहे. चण्याची डाळ टाकून बनवले. आता काय सगळं चम्मच सगळ्या डाळीतनं टाकते. ही सेरेलॅक्सचं पिलू गायूच्या आहेत ना, खूप गरजेचं आहेत. सुकायला ठेवते आणि टाकते. ही दरवाजाच्या मागं पण ठोकलेली ही आहे. काय करायचं आता? जिथं भांडी बसते तिथं बसवायचं हे का नाही? चम्मच लई झाले, चम्मच एवढे आहेत ना काय खरं नाही. चम्मच एवढी चम्मच आहेत, लागतेतच. एक काढलं ना फटाफट. मुला हो नो, मुलांना माहित आहे ना तुम्हाला, एक नसलं ना त्यांना वाटत नाही. चला ही बघा तुम्हाला दाखवते. सांडली ही शापूची भाजी बनवलेली अशी. ठीक आहे, या खायला. आणि तुम्ही कशातनं बनवता? मी वेगळ्या ह्याच्यातनं, तुरीच्या डाळीत म्हणा, मुगाच्या डाळीत आणि मसूरच्या डाळीत, हे कशात पण टाकून बनवते. पण तुम्ही कशात कशात बनवता हे नक्की सांगा. आणि बटाटे सुद्धा मी टाकून बनवते. ठीक आहे, तुम्ही मला माहिती द्या, माझी तर माहिती तुम्हाला देतच असते. मी बटाटू बटाटू पण वा वापरते बटाट्यात, तुरीच्या डाळीत, मसूरच्या डाळीत, मुगाच्या डाळीत. आज तर पहिल्यांदा चण्याच्या डाळीत बनवलेला आहे. तर माझी माहिती दिलेली आहे, तुमची पण माहिती द्या म्हणजे मला कळेल. का गं रे बाबा बेडरूममध्ये पळालं बघा, ती तसं करतं. आणि बेडरूममधलं सगळं आता हीटर बीटर बंद करून आले ना मी, त्यामुळं. हां, तर आता काय करायचं, स्वयंपाक चालू आहे, जाळी पण ठेवलेली आहे आणि साफसफाई पण आहे, चहा पण केलेली मी. ओ काय या अच्छा काहीतरी म्हणतंय. रात्री ना बांगडा आणलेला, हो का, असा बांगडा बनवलेला नॉनव्हेज.
मी ही एवढा आवडत नाही. सोनू पिलू कोणच खात नाही. गाई तर लहान आहे, पहिल्यांदाच भेटलाय म्हणून आणलाय, नाही तर मी मला चिकन बिकन नॉनव्हेज ती लय आवडतं, फक्त ही नाही आवडत. हम्म आता चला, त्याच्यातला झाडू मारते मी. गायू राणी काय करते काय माहीत. गायू तिच्या सोनाबर बोलत आहे. आता कसं आहे, व्हिडिओ बनवायला का नाही स्टँड लांब ठेव, जवळ ठेव, खूप जागा आहे स्टँड ठेवायला, त्यामुळे टेन्शन नाही, आहे का नाही? नाहीतर लय टेन्शन याचं मला, लय टेन्शन याचं की कुठं ठेवू कसं. तिथं तर नव्हतीच म्हणा, तिथं तर नव्हतीच म्हणा जागा ठेवण्यासारखी. ही बघा, आता आपलं तुम्हाला दाखवते. ही कचरा आहे, कचरा नेते. हे नुसतं काय नाही, असं नुसतं भांडी वगैरे उचललेली आहेत. आता आपल्याला साफ करायचं आहे सगळं, हे साफ करायचं आहे सगळं. आणि स्टाईल्स बघू शकता, मसाल्याच्या डब्यात मसाला भरायचा आहे फक्त. हे असं वगैरे ठेवलेलं आहे, वर फक्त पेपर लावलेला आहे. सगळे बो ही बसले इकडं ठेवायचं आहे पेपरवर, आणि ही इकडं पण असं लावायचं आहे. ही मसाले भरायचे आहेत, तात्पुरते ठेवलेले आहेत, हाय नाही? तुम्हाला काय बघायचं आहे का? हे बघा, बेबी रो रहा है,
Baby
row रहा है, बाय कर दो. रो मत बोलो, रोना है बेबी को बोलो बाय करो बेबी. रो रहा है बघा, रडतंय रडतंय बेबी.
Hello, baby.
Hello करो बेबी, हॅलो बघितलं का? हॅलो करो बेबी, hello करू ना.
Hello, Hello.
<laughs> बघितलं का?
Hello.
Hello करो बेबी, हॅलो करो बोलो.
Baby, hello,
असू दे असू दे, तिची चुटी काढू नको, असू दे असू दे असू दे. बघितलं का कसं म्हणते बेबी, hello करो ना.
baby, hello, hello,
बघ बघ, ते बेबीची चुटी उडली. तर चला काळजी घ्या. व्हिडिओ कसा वाटतोय नक्की सांगा.
hello.
बघितलं का आता का? मी जाते तिकडं, थांबा तिकडं जाते. हां हाँ चलो पीछे करो, मैं बेबी को बोलती हूँ, पीछे हटो. स्टँड आहे ना हा दरवाजात, एक मिनिट. हां इधर आ जाओ. तो दिसतंय का नाही काय? किशाबरोबर आता मला खाली वाकायला लागल. आपले चाललेले आहेत सेटिंग वगैरे. हाँ बेबी चलो मैं करवाऊँ. बेबी हेलो बोल दिया ना, बेबी ने बोल दिया.
Do
The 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 you the you बोल दिया ना, तुम भी बोल दो. तिला जीव मारला असता.
My बोलो.
The view the view तिला मारून टाकलं असतं, म्हणून मी यावं लागलं मला. ठीक आहे, तर काळजी घ्या. त्या बेबीला म्हणती बोलो ना, हाय करो ना, लव यू बोलो ना, तिचा हात तोडायला लागले. तर चला शूटिंग करते. ठीक आहे, काळजी घ्या, माहिती द्या स्वयंपाकाची पण, सेट कसं सेट करू ती पण माहिती द्या. ठीक आहे, बाय बाय करो.
Bye bye.
हां काळजी घ्या, धन्यवाद. तर का नाही गायू म्हणली मम्मा मला दाखव, तर स्टँड राणी तिथं आहे. माझी मैत्रिणी तुमच्यासाठी माझी खूप खास मैत्रीण असल्यासारखी, कारण माझ्यासोबत ती असतं, गायू असती, दोन आम्ही आणि मोबाईल एक आमच्यासोबत असतो. किचनमध्ये असं पडलेलं आहे. तर सेटिंग चाललेली आहे आपली. तर आता काय आपण तयार करणार आहे नक्कीच बघा. ठीक आहे, आता चला. खूप कधी कधी ना माफ करा मला, तुम्हाला बोलत बोलत मी कामं करते, स्टँडवर मोबाईल लावते. आणि आता काय करायचं आहे बघा, आपल्याला किचनचंच खूप महत्त्वाचे सामान लावायचे आहेत.